नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या तरकारी एक्सप्रेस या आवडत्या चॅनलवरती, जिथं आपण रोज तरकारी भाजीपाल्यांचे दर त्या ठिकाणी बघत असतो. मग यामध्ये पुणे बाजार समिती असेल, मंचर बाजार समिती असेल, नारायणगाव असेल, ओतूर बाजार समिती असेल, नाशिक असेल, संगमनेर बाजार समिती असेल, या बाजार समितीमधील ताजे भाजीपाल्याचे दर आपण त्या ठिकाणी पाहतो. तर बघूया आता नेमके आज कोणत्या बाजार समितीमध्ये भाज्या ह्या तेजीत आहेत आणि कोणत्या बाजार समितीमध्ये भाज्यांचे दर हे घसरलेले आहेत.
बघा शेतकरी मित्रांनो, पहिला शेतमाल आहे कोबी. आवक झाली बघा 1002 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 600 रुपये, जास्तीत जास्त भेटतो 1600 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो कोबीला 1100 रुपये प्रति क्विंटल. यानंतरचा शेतमाल आहे ब्रोकोली. आवक झाली बघा फक्त 12 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 6000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 10,000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो ब्रोकोलीला 8000 रुपये प्रति क्विंटल. यानंतरचा जो काही शेतीमाल आहे तो म्हणजे त्या ठिकाणी फ्लावर. आवक झाली बघा 598 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 1500 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 3500 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय फ्लावरला 2500 रुपये प्रति क्विंटल. यानंतरचा जो शेतीमाल आहे तो आहे त्या ठिकाणी ढोबळी मिरची जात आहे लोकल. आवक झाली बघा 297 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 2000 रुपये, जास्तीत जास्त भेटतोय 5000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय 3500 रुपये प्रति क्विंटल. या पुढचा जो काही शेतीमाल आहे तो आहे त्या ठिकाणी हिरवी मिरची जात आहे लोकल. आवक झाली आहे त्या ठिकाणी 1204 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 2000 रुपये, जास्तीत जास्त भेटतोय 4000 आणि सर्वसाधारण दर भेटतोय 3000 रुपये प्रति क्विंटल. यानंतरचा जो काही शेतीमाल आहे तो आहे मटार. आवक झाली बघा त्या ठिकाणी 306 क्विंटल जात आहे लोकल. कमीत कमी दर भेटतोय 6000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 10,000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय 8000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर तो जो काही शेतीमाल आहे तो आहे कोथिंबीर जात आहे लोकल. आवक झाली बघा 1,95,695 नग. कमीत कमी दर भेटतोय 6 रुपये, जास्तीत जास्त भेटतोय 20 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय 13 रुपये प्रति नग. यानंतर तो शेतीमाल आहे तो आहे लसूण. आवक झाली बघा त्या ठिकाणी 1454 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4500 रुपये, जास्तीत जास्त 11,000 आणि सर्वसाधारण दर भेटतोय 7750 रुपये प्रति क्विंटल. यानंतरचा जो काही शेतीमाल आहे तो त्या दुधी भोपळा. आवक झाली बघा 279 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 1000 रुपये, जास्तीत जास्त भेटतोय 2000 आणि सर्वसाधारण दर भेटतोय 1500 रुपये प्रति क्विंटल जात आहे लोकल. यानंतरचा जो काही शेतीमाल आहे तो त्या ठिकाणी बटाटा. आवक झाली बघा त्या ठिकाणी 3602 क्विंटल जात आहे लोकल. कमीत कमी दर भेटतोय 1200 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 2200 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय त्या ठिकाणी 1700 रुपये प्रति क्विंटल. यानंतरचा शेतीमाल आहे त्या ठिकाणी भेंडी. आवक झाली बघा 338 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3000 रुपये, जास्तीत जास्त भेटतोय 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय भेंडीला 5000 रुपये प्रति क्विंटल जात आहे लोकल. यानंतरचा जो काही शेतीमाल आहे तो त्या ठिकाणी गाजर जात आहे लोकल. आवक आज झाली तर बघा 451 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 1000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 2000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय 1500 रुपये प्रति क्विंटल.
यानंतरचा जो काही शेतीमाल आहे तो आहे त्या ठिकाणी कारली जात आहे लोकल. आवक झाली 142 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 2000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय 3000 रुपये प्रति क्विंटल. यानंतरचा जो काही शेतीमाल आहे तो त्याकडे बीट आवक झाली बघा त्या ठिकाणी 164 क्विंटल जात आहे लोकल. कमीत कमी दर भेटतो त्या ठिकाणी 1000, जास्तीत जास्त भेटतो 1500 आणि सर्वसाधारण दर भेटतो 1250 रुपये प्रति क्विंटल. यानंतरचा शेतीमाल आहे त्या ठिकाणी गवार जात आहे लोकल. आवक झाली बघा 93 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय त्या ठिकाणी 5000 रुपये, जास्तीत जास्त भेटतोय 9000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय गवारीला 7000 रुपये प्रति क्विंटल. यानंतरचा जो काही शेतीमाल आहे तो आहे त्या ठिकाणी लिंबू आवक झाली बघा त्या ठिकाणी 258 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 500 रुपये, जास्तीत जास्त भेटतो 4500 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो त्याकडे 2500 रुपये प्रति क्विंटल जात आहे लोकल. यानंतरचं पुढची जी काय भाजी आहे ती आहे त्या ठिकाणी शेवगा आवक झाली बघा 130 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 2000 रुपये, जास्तीत जास्त भेटतोय 5000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय शेवग्याला 3500 रुपये प्रति क्विंटल जात आहे या ठिकाणी लोकल.